तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव.
या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वात जास्त दर मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू.
माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लातूर बाजार समिती प्रत पिवळा पंधरा हजार नऊशे छत्तीस क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार आठशे एकतीस, सर्वसाधारण चार हजार पन्नास तर कमाल चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती तीन हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सातशे पंचवीस, सर्वसाधारण तीन हजार नऊशे नव्वद तर कमाल चार हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती प्रत पिवळा दोन हजार पाचशे एक्कावन्न क्विंटलची आवक, किमान दर दोन हजार सातशे, सर्वसाधारण तीन हजार सहाशे तर कमाल चार हजार दोनशे तीस. अमरावती बाजार समिती प्रत लोकल तीन हजार तीनशे सत्तावीस क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पंचवीस तर कमाल चार हजार एक. मंगरुळपीर बाजार समिती प्रत पिवळा दोन हजार सातशे नव्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सहाशे, सर्वसाधारण तीन हजार आठशे पन्नास तर कमाल चार हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल. औसा बाजार समिती प्रत पिवळा एक हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार पाचशे एक, सर्वसाधारण चार हजार चाळीस तर कमाल चार हजार दोनशे अकरा रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत पिवळा एक हजार नऊशे छप्पन्न क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण चार हजार तर कमाल चार हजार पन्नास. यवतमाळ बाजार समिती प्रत पिवळा पाचशे एक क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सहाशे, सर्वसाधारण तीन हजार आठशे सतरा तर कमाल चार हजार पस्तीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे सोयाबीन बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कांदा, कापूस बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.